Kala Darpan News.
संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेतलेल्या नांदणी, तालुका शिरोळ येथील नांदणी मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीनीला परत आणण्यासाठी राज्य शासनाच्या वतीने रिट पिटिशन दाखल करण्यात येईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी मुंबईतील बैठकीत केली आहे. त्याचबरोबर या प्रकरणात पोलिसांनी ज्यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत ते सर्व गुन्हे मागे घेण्यात यावे, या आमदार राहुल आवाडे यांच्या मागणीवर मुख्यमंत्री फडणवीस यांनी निश्चितपणे सर्व गुन्हे मागे घेतले जातील अशी ग्वाहीही दिली आहे. शासनाच्या या सकारात्मक भूमिकेमुळे महादेवी हत्तीन परत नांदणी मठात येण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. मागील पस्तीस वर्ष नांदणी येथील मठात असणाऱ्या महादेवी हत्तीनीला पेटा या संस्थेने महादेवी हत्तीनीची देखभाल नीटपणे होत नसल्याबद्दल तयार केलेल्या अहवालाच्या माध्यमातून जामनगर, गुजरात येथील वनतारा या ठिकाणी पाठवण्यात आले आहे. या निर्णयाच्या विरोधात सर्वच स्तरातून तीव्र भावना व्यक्त होत असून महादेवी उर्फ माधुरी हत्तीनीला परत आणण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यात वेगवेगळ्या मार्गाने आंदोलने छेडली जात आहे. या पार्श्वभूमीवर आमदार राहुल आवाडे यांनी घेतलेल्या पुढाकारातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी बैठक आयोजित केली होती. या बैठकीसाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, वनमंत्री गणेश नाईक, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, आरोग्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, आमदार अमल महाडिक, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अशोक माने, आमदार राहुल आवाडे, माजी खासदार राजू शेट्टी, माजी मंत्री प्रकाश आवाडे, ललित गांधी, अपर मुख्य सचिव वने, प्रधान मुख्य वनरक्षक वन्यजीव जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, सदाभाऊ खोत, भालचंद्र पाटील, सागर शंभू शेठे, आप्पासो भगाटे, सागर पाटील, ॲडव्होकेट मनोज पाटील, राजवर्धन नाईक निंबाळकर व संबंधित अधिकारी उपस्थित होते. यावेळी स्थानिक जनभावना व धार्मिक श्रद्धा लक्षात घेऊन पुन्हा तिला परत आणण्याची शक्यता असूनही अजूनही अस्तित्वात असल्याने शासनाने यामध्ये लक्ष घालावे अशी मागणी केली आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांनीही आपल्या मनोगतात महादेवी हत्तीनीला परत आणण्यासाठी राज्य शासनाने यामध्ये लक्ष घालावे अशी मागणी केली आहे. त्यावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी हत्तीनीला न्यायालयाच्या निर्णयानुसार वनतारामध्ये नेण्यात आले, त्यामध्ये शासनाची भूमिका नाही, हा न्यायप्रविष्ट विषय आहे, परंतु हत्तीनीला गुंतलेल्या जनभावनांच्या हत्तीनीमध्ये गुंतलेल्या जनभावनांचा लक्षात घेऊन जे काही कायदेशीर पर्याय आहेत त्यानुसार राज्य शासन महादेवी उर्फ माधुरी हत्तीनीला परत आणण्यासाठी प्रयत्न करेल. नांदणी मठाने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करावी, तसेच सरकार म्हणून देखील आम्हीही सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करणार आहोत. महादेवी परत यावी अशी आमची भूमिका आहे. तिची काळजी घेण्यासाठी डॉक्टरांचं पथक तयार करण्यात येईल. राज्य सरकार नांदणी मठासोबत पूर्ण ताकदनिशी उभा राहील, सोबत राहील असा विश्वास मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलाय.
महादेवीला वनतारामध्ये पाठवत असताना नांदणी येथे घडलेल्या एका घटनेत दगडफेक व मारहाण प्रकरणी पोलिसांनी काही ग्रामस्थांवर गुन्हे दाखल केले आहेत. ते सर्व गुन्हे मागे घेण्यात यावेत अशी मागणी आमदार राहुल आवाडे यांनी केली आहे. त्यावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी निश्चितपणे हे गुन्हे मागे घेतले जातील अशी ग्वाही दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.